सर्व जनतेचे खूप मनापासून आभार की ज्यांनी माझ्या वाढदिवसानिमित्त मला व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, अनेक थरातून, जसं पेपरवर न्यूज असेल, पेपरवर जाहिरात असेल, अनेक थरातून जाहिरात मला शुभेच्छा येत आहेत. आणि अतिशय आपण जे समाजाशी देणं केलं त्याचं काहीतरी फलित या मला दिसतं. या जन्मदिनी मी असा उपक्रम राबवला या ठिकाणी ज्या औषधी वनस्पती ज्या दुर्मिळ झाल्या आहे, जसं की अर्जुन आहे, हे रक्तचंदन आहे, हे शिवणी, खैर, आवळा, जे की आपल्याला खेड्यामध्ये पूर्वी पाहायला मिळायचे ते इंडेंजर स्पीशीजमध्ये जायला लागले. आणि मी त्या आयुर्वेदाचा एक तज्ज्ञ असल्यामुळे मला कुठेतरी निसर्गाचं संवर्धन व्हायला पाहिजे, पर्यावरणाचं जतन व्हायला पाहिजे, हा ठेवा आपला जो वसुंधरेचा आहे तो आपण जपला पाहिजे. म्हणून आपण जे मला भेटायला येऊ राहिले किंवा मी आव्हान सुद्धा केलेलं की ज्यांना कोणाला आपल्या शेतामध्ये असेल किंवा आपल्याकडे बगीचा असेल त्या ठिकाणी लावताना तुम्ही आवर्जून माझा सल्ला घ्या आणि मी त्या पद्धतीने ज्या वनस्पती सांगेल त्या जर लावल्या तर निश्चित आपलं पर्यावरण संतुलन थांबेल आणि घरातच सुद्धा आपल्याला औषधी वनस्पतीची ओळख होऊन निसर्गाचं प्रेम सुद्धा आपल्याला राखता येईल. यामध्ये आपण हदगा आणलेला आहे, हे अर्जुन, या ठिकाणी आवळा जो की व्हिटॅमिन सी आणि रसायन आयुर्वेदामध्ये सांगितलं सर्व प्रकारच्या डिसीजवर चालतो, तो आवळा आपण जर घरापुढे पण याला लावू शकतो, आपल्या बगीच्यामध्ये लावू शकतो आणि शेतात लावला तर खूप अतिउत्तम. तसेच रक्तचंदन जे की इंडेंजर स्पीशीजमध्ये आहे, करंज जे की आपल्याला भरपूर ठिकाणी बघायला मिळतं पण आपण त्याचं संगोपन करणं खूप हे स्किन डिसीजवर खूप उत्तम कार्य करतं. बकानी नीम जो आपल्याला पूर्वी खूप दिसायचा, आता कमी प्रमाण त्याचं दिसायला लागलं. याचं स्किनवर आणि घरात लाकडावर खूप उपयोग उपयुक्त असं झाड आहे, तर हे लावलं पाहिजे आपण आणि सावली सुद्धा मिळते. तसेच या ठिकाणी खैर की खैरला खूप मागणी आहे मार्केटमध्ये सुद्धा आणि हे शिवण, तर असे विविध वनस्पती आपण जपल्या पाहिजेत आणि हा संदेश मी या वाढदिवसादिनी देतो. प्रत्येकानं वसुंधरा आपली जपली पाहिजे, निसर्गाकडून आपण घेतो तर आपलं देणं आपलं आद्य कर्तव्य. तरी सर्वांच्या मनापासून आभार. तुमच्या चॅनलचे सुद्धा मी आभार मानतो की तुमच्या चॅनल मार्फत हा माझा संदेश जनतेपर्यंत पोहोचणार आहे. तरी धन्यवाद, आपले सुद्धा धन्यवाद, धन्यवाद.
साहेब, आपण मणक्यावर सुद्धा अ, आजार नीट करता, त्या बाबतीत काय सांगता?
ओके, हा, तर आपल्या गंगाई हॉस्पिटल येथे महाराष्ट्रातील एकमेव असं सेंटर आहे त्या ठिकाणी एव्हीएन आणि स्पाईनवर आपण अतिशय सुपर स्पेशालिटी सारखं काम करतो. या ठिकाणी तुमचं लंबर डिस्कस लंबरचे प्रॉब्लेम असेल, नंतर सर्वायकलचे प्रॉब्लेम असेल, थोरॅसिकचे किंवा स्पायनल इंजुरी असेल, यामध्ये डिस्क बल्ज, डिस्क हर्निएशन, प्रोट्रुशन यामध्ये कोणत्याही मणक्याचा आजार असेल तर त्यावर आपण आयुर्वेदिक पंचकर्म सोबत आपली न्यूरोथेरपी, अग्निकर्म, विद्धकर्म अशी एक मिश्र पद्धतीची आपण चिकित्सा डेव्हलप केली आहे आणि तिचा अतिशय असंख्य रुग्णाला अतिशय फास्ट रिझल्ट त्या ठिकाणी येताना मला दिसतो. त्याचे रिसर्च पेपर पण आपण पब्लिश केलेले आहे. आणि एव्हीएन मध्ये तर आपला पुऱ्या महाराष्ट्रात एकमेव सेंटर आहे तिथं पूर्णपणे आपण रुग्णांना ठेवून सातवा दिवस सात दिवस थेरपी देतो. तरी हे जे आयुर्वेदाचं ज्ञान हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि याला ऑपरेशनची गरज नाही. आपण जर व्यवस्थितपणे प्रॉपर शास्त्रोक्त पद्धतीने जर ह्या सगळ्या चिकित्सा केल्या तर निश्चित आपण ऑपरेशन टळतं. अशा असंख्य रुग्णांचं ऑपरेशन मी टाळलेलं आहे. तरी या चॅनल मार्फत आणखी मी आव्हान करतो, जे गरजू रुग्ण असतील, ज्यांना शस्त्रक्रियेची भीती वाटत असेल किंवा शस्त्रक्रिया गरजच नाही असं आपल्याला वाटतं, तर तुम्ही अवश्य आमच्या गंगा हॉस्पिटलला भेट द्या. आम्ही चांगल्या चांगल्या पद्धती पद्धती ट्रीटमेंट त्या ठिकाणी देऊ, अल्प दरात आणि अतिशय माफक दरात आम्ही करण्यास तत्पर आहे.
आपला फोन नंबर साहेब?
माझा फोन नंबर आहे nine eight eight one nine two nine seven one one आणि हॉस्पिटलचा सुद्धा एक टोल फ्री नंबर आहे, तो सुद्धा मी स्क्रीनवर त्या ठिकाणी तुम्हाला दिसून जाईल.
Thank you.